पुणे शहरामध्ये महानगरपालिकेतर्फे गेले 4 दिवस बेकायदेशीरपणे अतिक्रमण विरोधी कारवाई मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्याचा निषेध करण्यासाठी पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाच्या वतीने सर्व विभागीय व्यापारी पदाधिकारी यांच्या उपस्थितीत पुणे महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आला. या अन्यायकारक कारवाईचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाचे अध्यक्ष सचिन निवंगुणे यांनी या कारवाईचा कडाडून विरोध केला आणि ही कारवाई लवकरात लवकर थांबवण्यात यावी अशी मागणी केली, अन्यथा आंदोलन करण्याचाही इशारा त्यांनी यावेळी दिला.
आज पुणे शहरातनं प्रत्येक विभागातनं व्यापाऱ्यांचे प्रतिनिधी इथं उपस्थित आहेत. कारण का आज पुणे शहरामध्ये ज्या पद्धतीची कारवाई चालू आहे आणि ज्या पद्धतीचं व्यापाऱ्यांचं नुकसान केलं जात आहे, मालासकट फ्रीज किंवा कपाटं उचलून नेत आहेत आणि तो माल नाशवंत असताना सुद्धा माल परत दिला जात नाही आहे आणि त्यातला माल नंतर मागायला गेल्यानंतर पूर्ण गायब होतो. अशा पद्धतीने कारवाई, जुलमी कारवाई ही आमच्यावर चालू आहे. आणि पुणे शहरामध्ये पुणे महानगरपालिकेच्या वतीने बांधकाम विभाग, आकाशचन्य विभाग आणि अतिक्रमण विभाग ही संयुक्त कारवाई चालू आहे. त्यांनी पेपरला डिक्लेअर केलेलं होतं की कशा पद्धतीने कुठल्या कुठल्या विभागात कशावरती कारवाई होणार, परंतु फक्त वैयक्तिक दुश्मनी किंवा व्यक्तिगत राग म्हणून प्रत्येक कितीतरी दुकानदारांचा दुकानाच्या शटरच्या आतला, सोसायटीच्या आतल्या प्रिमायसेसमधला जो माल ओढून दिलेला आहे, ओरबडून दिला आहे आणि ती भूमिका जर मांडायला व्यापारी गेला, त्याचं तिथं मत व्यक्त करायला गेला तर कायद्याच्या हस्तक्षेपमध्ये अंतर्गत विरोध करतो म्हणून 353 गुन्हा दाखल करायची भीती दाखवणं आणि पोलिसांची भीती दहशत बसून व्यापाऱ्यांनी अन्यायकारक अतिक्रमणाची कारवाई होती. आणि आजपर्यंत पुणे शहरामध्ये व्यापाऱ्यांनी कोरोना काळामध्ये 2 वर्ष गेले स्वतःच्या जीवाची पर्वा न करता नागरिकांना मदत केली आणि कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण नागरिकांना त्रास होईल असा पुणे शहरातला व्यापारी वागत नाही. कुठल्याही फुटपाथवरती किंवा रोडवरती अडथळा होईल असं मात्र कुठल्याही पद्धतीने ते काही करत नाही. असं असतानाही रस्त्यावर अतिक्रमण आहेत, रस्त्यावर रहदारी होऊन त्याला त्रास होणारे अतिक्रमण आहेत, त्यांच्यावरती कारवाई नाही. पण सामान्यांनी सहनशीलतेला आमचा जो चांगला व्यापारी आहे, जो विरोध करत नाही, हे सॉफ्ट कॉर्नर शांत असलेला व्यापारी, त्याच्यावरती अन्याय करायचं का, तर तिथं विरोध होऊ नये आणि स्वतः काहीतरी कारवाई केलेली दाखवायची, अशा अमानुषपणा प्रकारे ही कारवाई होती. त्याचा पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघ पूर्ण व्यापारी त्याचा विरोध करत आहे, निषेध करत आहे. आणि जर पुणे शहर सुधरवायचं असेल, चांगलं करायचं असेल तर प्रशासनाबरोबर आम्ही काम करायला नक्कीच तयार आहोत, पण त्याची पूर्वसूचना देण्यात यावी, आमच्याबरोबर मिटिंग घेण्यात यावी. कुठलाही कायदा किंवा कुठलाही गोष्ट राबवत असताना आम्हाला विश्वासात घेऊन करावी, नाही की अन्याय म्हणून. आणि 14 मार्चच्या अगोदर मात्र या सगळ्या गोष्टी ग्राह्य होत्या आणि 14 मार्च नंतर असं काय झालं की सगळीकडे अतिक्रमणाच्या कारवाया बळजबरीने चालू केल्या. अशा गोष्टी का घडतात? आणि स्वतःचं काहीतरी मत व्यक्त करायचं, स्वतःचं अस्तित्व दाखवण्याकरता छोट्या व्यापाऱ्यांना त्रास देण्याचा प्रकार चालू आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार कायम आमच्या पाठीशी असतात, सहकार्य करतात, परंतु आज जरी महानगरपालिकेतले नगरसेवक असतील, त्यांचं पद रद्द झालं तर पालकमंत्री म्हणून ते आहेत, तर त्यांनी सुद्धा यात लक्ष घालावं आणि अधिकाऱ्यांची मात्र कान उघडणी त्यांनी केली पाहिजे की अशा प्रकारचा चुकीची कारवाई आणि चुकीच्या पद्धतीने वागणूक ही व्यापाऱ्यांना देऊ नये. व्यापारी हा अतिशय सहनशीलता आणि शांत पद्धतीने काम करणारा व्यक्ती आहे, त्याच्यावरती तुम्ही जी व्यक्ती करतील आणि जे सहकार्य लागेल ते आम्ही नक्कीच करू. आणि आत्ताच्या कारवाईमध्ये प्रशासकीय कालावधीमध्ये या कारवाईमध्ये वाढ झालेली आहे आणि अशा पद्धतीने बळजुबरी होत असेल तर प्रशासनाने सुद्धा याचा विचार करावा आणि आमचं म्हणणं व्यवस्थित पद्धतीने शांत पद्धतीने ऐकून घ्यावं की जेणेकरून आमचे प्रश्न तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुमच्या ज्या अडचणी त्या आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही नक्कीच त्याला जे काय असेल भूमिका आमची मांडू. जर ह्या चर्चेमधनं किंवा ह्या गोष्टीमधून जर आम्हाला व्यवस्थित न्याय मिळाला नाही, आमची भूमिका ऐकून घेतली नाही, तर मात्र पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघ आणि या सर्व पुणे शहरातले व्यापारी प्रतिनिधी यांनी आज इथं निर्णय घेतलेला आहे की आम्ही बेमुदत बंदला जाऊ, पुणे शहर बंद करू, कुठल्याही प्रकारचा व्यवसाय चालू राहणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ. का तर असा अन्याय जर वारंवार होत असेल आणि वारंवार बळजबरी आमची मुंडी चिरडत असेल, एक तर या मागच्या करोनाच्या काळामध्ये आमची दुकानं आम्ही बंद केलेली नाहीत, आम्ही आमचे व्यवसाय बंद केलेले नाहीत. तुमच्याकडनं महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या आदेशामध्ये कोरोनाचा स्प्रेड होऊ नये म्हणून ती दुकानं बंद करण्यात आली, आमचे व्यवसाय बंद केले आणि बंद असताना सुद्धा व्यवसायाचे आम्हाला कुठल्याही प्रकारच्या टॅक्समध्ये सवलत दिली नाही. जी घरगुती घरांना, फ्लॅटधारकांना किंवा घरांसाठी जे व्याजामध्ये माफ करण्यात आलं, 80% सवलत दिली, परंतु व्यापाऱ्याला मात्र कुठल्याही सॉफ्ट कॉर्नर बघितलं गेलं, कुठल्याही प्रकारची सवलत दिलेली नाही. जुलमी पद्धतीने आमची दुकानाला सील लावतात, टॅक्स वसूल करतात आणि एवढं असून सुद्धा आता अतिक्रमणाची कारवाई अजूनही बळजबरीने करतात. तर अशी दुतर्फी भूमिका का आणि असा अन्याय का? तर व्यापारी मात्र आता अन्याय सहन करणार नाही आणि या लोकशाहीच्या काळामध्ये आमची भूमिका मांडण्याचा अधिकार, आमचा हक्क मागण्याचा अधिकार हा आम्हाला आहे. त्याच अधिकाराने आम्ही आमची भूमिका मांडत आहोत आणि आमचं म्हणणं ऐकून घ्यावं असं आम्ही आमची इच्छा व्यक्त करत आहोत. आणि गेले 4-5 दिवस 14 तारखेच्या नंतर महानगरपालिका आयुक्तांनी जे आदेश दिले कारवाईचे, त्या काळामध्ये ज्या कारवाई झाल्या त्या अशी ते अमानुषपणे आणि चुकीच्या कारवाई म्हणता येतील. कारण का मालासकट नाशवंत मालासकट माल उचलून नेला, फ्रीज उचलून नेले, त्यांना म्हणले 2 दिवसात तुम्हाला परत मिळेल, तुम्ही दंडाची पावती भरा. त्यांना अर्ज भरून दिले, जाव गाव क्रमांक येऊ द्या, व्यापाऱ्यांना चकरा मारला होतात आणि नेलेला माल त्या फ्रीजमधलं गायब झालेला आहे, तर त्याची जबाबदारी काय? झालेलं नुकसान युवा पिढी व्यवसायात उतरती आहे. महिनाभरापूर्वी त्यांनी नवीन व्यवसाय चालू केला आहे, पूर्व सूचना न देता त्यांचं पूर्ण दुकान चिरडण्यात आलं, त्यांची शेगडी असेल, त्यांचा टेबल असेल, हा पूर्ण तोडण्यात आला. तर त्या व्यापाऱ्याला उभं राहण्याकरता महानगरपालिकेकडनं काय मदत होणार आहे, कोणतं सहकार्य आम्हाला होणार आहे? आज व्यापाऱ्यांना एकीकडे एवढी परिस्थिती असताना अजूनही अशी कारवाई करून 2-2 लाखाचा माल उचलून नेला आहे आणि परत आणताना मात्र चिरीमिरी माल मिळतोय, तर ह्या नुकसानाचा जबाबदार कोण? आणि त्या व्यापारी एक प्रतिष्ठित नागरिक असतानाही विनाकारण कायद्याची भूमिका आणि कायद्याची भीती दाखवून आरेरावीची भाषा करतात, दादागिरीची भाषा करतात आणि आज जे गुन्हेगारीच्या पद्धतीने माल उचलून येत आहेत, मग खरे दरोडेखोर कोण याचं सुद्धा उत्तर महानगर प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला द्यावं. आम्ही चर्चेसाठी नक्कीच तयार आहोत, तुमच्याकडनं चर्चेचं पॉझिटिव्ह उत्तर आम्हाला आलं पाहिजे. आणि आज जे काय व्यापाऱ्यांचं आमचं नुकसान झालं आहे, बळजबरीने माल उचलून नेलेला आहे, त्यालासुद्धा आम्ही नक्कीच प्रशासनाला विचारू आणि तो माल आम्हाला परत कसा मिळेल, कशा पद्धतीने त्याच्या कायद्यामध्ये तरतूद करण्यात येईल आणि इथून पुढे कुठल्याही प्रकारची अशी चुकीची कारवाई होणार नाही. आम्हाला विश्वासात घेऊन चांगल्या पद्धतीने पुणे शहर हे आमचं शहर आहे, आम्ही इथं व्यवसाय करतो, तुम्ही अधिकारी बदलून जाणार आहात पण आम्ही पिढ्यानपिढ्या आमचा व्यवसाय इथं करतोय, तर शहर कसं सुधारायचं, त्याचं विद्रुपीकरण होऊ नये याकरता काय प्रयत्न करायचं, याच्यातसुद्धा आम्ही आमची भूमिका नक्कीच मांडू आणि त्याच्यात आमचा सहभाग नोंदवू. मात्र या काळात कारवाई करत असताना कितीतरी अनधिकृत बोर्ड, अनधिकृत गोष्टी, फ्लेक्स दिसतात, त्याच्यावरती कारवाई नाही, पण आमच्या सामान्य गरीब व्यापाऱ्यावरती अशी कारवाई का, हे प्रशासनाने सुद्धा आम्हाला उत्तर द्यावं आणि इथून पुढे कशा पद्धतीने काम करावं याच्यावरती चर्चा करण्यात यावी.